रस्त्यांमुळे गर्भवती मातेला अडचण, नागरिकांचे मोठे हाल. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. Akkalkuwa तालुक्यातील मोठे तोलवापाडा, पिंपळखुटा येथे रस्ता मंजूर असूनही त्याचे काम रखडल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात नदीला पूर आल्याने परिस्थिती अधिक गंभीर होते. शुक्रवारी रात्री असाच एक प्रसंग घडला, जिथे रस्त्याच्या अभावी एका गर्भवती मातेला रुग्णालयात पोहोचता आले नाही. दमणीबाई ओल्या वसावे यांना प्रसूती कळा सुरू झाल्याने बांबुलसमधून रुग्णालयात नेण्यात येत होते, परंतु रतवाई नदीला आलेल्या पुरामुळे त्यांना घरी परत आणावे लागले. घरीच प्रसूती झाल्यानंतर पुन्हा त्यांना धोकादायक लाकडी पुलावरून पायी चालत पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात न्यावे लागले. ही घटना रस्त्याच्या अभावी निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर प्रकाश टाकते. ग्रामीण रस्ते विकास योजनेअंतर्गत चार किलोमीटर रस्त्याला मंजुरी मिळाली असून कोट्यवधींचा निधीही उपलब्ध आहे. मात्र केवळ सातशे मीटरचा रस्ता पूर्ण झाला आहे. यामुळे तोलवापाड्यावरील नागरिकांना आजही स्वातंत्र्याच्या खुणा दिसत नाहीत आणि त्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. स्थानिक नागरिकांनी दिनेश वसावे, गुलाबसिंग वसावे, निमजी वसावे, कालूसिंग वसावे, खुमानसिंग वसावे, मंगल वसावे, धर्मा वसावे आणि चमाऱ्या वसावे यांनी तातडीने रस्त्याचे काम सुरू करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यातील अनर्थ टाळता येतील. यापूर्वीही रस्त्यांअभावी तीन गर्भवती मातांसह अनेकांनी जीव गमावल्याचे त्यांनी सांगितले.